नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. उद्यापासून आयपीएलच्या नव्या हंगामाची धमाकेदार सुरुवात होत आहे. उत्कंठावर्धक I P L दोन हजार चोवीस मध्ये अनेक गोष्टी बदलल्या आहेत. त्यातली एक गोष्ट आहे ती म्हणजे D R S system. आता I P L मध्ये D R S असणार नाही. D R S ऐवजी आता S R S smart replay system सुरू करण्यात आली. या व्हिडिओमध्ये आपण S R S म्हणजे नक्की काय ते जाणून घेऊया. यापूर्वी झालेल्या I P L मध्ये टीव्ही ब्रॉडकास्ट डायरेक्टर हे हॉक I operator आणि थर्ड अंपायर यांच्यात मध्यस्थ म्हणून काम करत होते. पण आता स्मार्ट रिप्ले सिस्टीम मध्ये टीव्ही अंपायर ऑपरेटर थेट व्हिडिओ घेतील आणि त्यांना वेगवेगळ्या अँगलचे फुटेज यावेळी एकाच वेळी मिळणार आहे. त्यामुळे योग्य निर्णय घेणे सोपे जाईल. यापूर्वी इंग्लंड व वेल्स cricket बोर्डाने द हंड्रेड मध्ये हे सिस्टीम वापरली होती. I P L मध्ये ही सिस्टीम पहिल्यांदाच वापरली जाणार आहे. खेळाडू फिल्डिंग करत असताना त्याच्या बॉडीची पोझिशन कशी आहे हे एकाच वेळी समजणार आहे. स्टम्पिंग, कॅच आणि एल बी डब्ल्यू यावेळी या सिस्टीमचा सर्वात चांगला उपयोग होणार आहे. एकाच वेळी विविध अँगल्स मिळू शकतील व त्यामुळे निर्णय घेणे जास्त सोपे होईल. स्मार्ट रिप्ले सिस्टीम मध्ये समजा एका फिल्डरने स्टंपच्या दिशेने बॉल टाकला, बॉल स्टंप्सला लागला आणि सीमारेषेबाहेर गेला तर आपल्याला या सिस्टीम मध्ये बघता येणार आहे की थ्रो करताना बॅटर्सनी एकमेकांना ओलांडले होते की नाही. यासाठी ग्राउंड भोवती लावलेल्या हाय स्पीड कॅमेऱ्यांचा वापर करण्यात येणार आहे. D R S आणि S R S मध्ये एक साम्य आहे की टीव्ही अंपायरचे बोलणे आपल्याला पूर्वीसारखेच ऐकू येणार आहे. तर उद्यापासून I P L चा हा थरार अनुभवायला विसरू नका आणि तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला आम्हाला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Media, like करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.